ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. ज्ञाता, ज्ञान आणि ज्ञेय भाग पहिला. ओव्या आहेत 460 ते 471 आणि गीतेचा श्लोक आहे 18वा. भगवंत आता ज्ञाता, ज्ञान आणि ज्ञेय कोणाला म्हणायचं ते स्पष्ट करून सांगत आहेत.
श्लोक 18वा. ज्ञानम ज्ञेयम परिज्ञाता त्रिविधा कर्म चोदना करणम कर्म करते ती त्रिविध कर्म संग्रह. ज्ञान, ज्ञेय, ज्ञाता हे कर्माचे प्रवृत्तीत्रय आहे. करण म्हणजे इंद्रिये, कर्म व कर्ता असा तीन प्रकारचा कर्मसंचय आहे.
परी अज्ञानाच्या पाठी अन्यथा ज्ञानाचे चित्र उठी, तेथ चितारणी हे त्रिपुटी प्रसिद्ध जेका.
परंतु अज्ञानरूपी वस्त्रावर जे विपरीत ज्ञानाचे म्हणजे स्थूल सूक्ष्म प्रपंचाचे चित्र उमटते तेथे चित्र काढणारी ही जी त्रिपुटी प्रसिद्ध आहे.
जे ज्ञान ज्ञाता ज्ञेय हे जगाचे बीजत्रय, ते कर्माची निसंदेह प्रवृत्ती जाण.
तीच ज्ञाता, ज्ञान व ज्ञेयरूपी त्रिपुटी होय. ही त्रिपुटी जगाचे कारण आहे आणि ही त्रिपुटीच कर्माची निसंशय प्रवृत्ती आहे, कारण खरोखर कर्माचा आरंभ ही त्रिपुटीच करते असे समज.
आता ययाची गात्रया व्यक्ती वेगळा लिय, ऐके धनंजया रूप करू.
अर्जुना, आता या त्रिपुटीतील एक एक निराळे घेऊन त्याचे चांगले खुलासेवार वर्णन करू.
तरी जीव सूर्यबिंबाचे रश्मी श्रोत्रादिके पाचे, धावोनी विषय पद्माचे फोडीती मढ.
तर जीवरूपी सूर्यबिंबाची श्रोत्रादी पाच इंद्रियरूपी किरणे ही विषयरूपी कमलाकडे धावत येऊन त्या विषयरूपी कमलाच्या पाकळ्यांचा विकास करतात.
की जीवन रूपाचे वारू उपलाणे, घेऊनी इंद्रियांची केकाणे, विषय देशीचे नागवणे आणि तजे.
अथवा जीवरूपी राजाचे बिनखोगिराचे म्हणजे मोकळ्या पाठीचे मनाचे संकल्परूपी घोडे बरोबर घेऊन जे इंद्रियांचे समुदाय विषयरूपी देशावर स्वारी करून सुखदुःखाची लूट आणतात,
हे असो इही इंद्रियी राहाटे, जे सुखदुःखेसी जीवा भेटे, ते सुषुप्ती काली ही बोहटे जेथ ज्ञान.
हे राहू दे. जे ज्ञान या इंद्रियांच्या द्वाराने आपला व्यवहार चालवते व जे ज्ञान जीवाला सुखदुःखे अनुभवाला आणून देते ते ज्ञान सुषुप्तिकाली जेथे लीन होऊन राहते.
तया जीवा नाव ज्ञाता आणि जे हे सांगितले आता तेची येथ पंडुसुता ज्ञान जाण.
त्या सुषुप्त्याभिमानी प्राज्ञ जीवाला ज्ञाता असे म्हणतात. आणि अर्जुना, आता म्हणजे मागील ओवीत जे हे येथे सांगितले तेच ज्ञान होय असे समज.
जे अविद्येची ये पोटी उपजत खेवो किरीटी आपण याते वाटी तीही ठाई.
अर्जुना, ते जीवाचे ज्ञान म्हणजे विपरीत ज्ञान अविद्येच्या पोटी उपजता क्षणीच आपलेच तीन विभाग करते.
आपुलिये धावे पुढा घालोनी ज्ञेयाचा गुंडा उभारी मागे लीकडा ज्ञातृत्वाते.
आपल्या धावे पुढे ज्ञेयाच्या विषयाचा धोंडा म्हणजे बांध घालून आपल्या मागल्या बाजूला ज्ञातेपणाला म्हणजे ज्ञात्याला उभे करते. अभिप्राय असा की विपरीत ज्ञान हे अविद्येतून बाहेर पडल्याबरोबर जेथे आपली धाव संपवते येथे विषयाची सिद्धी करून मागच्या बाजूला ज्ञात्याची सिद्धी करते.
मग ज्ञातया ज्ञेया दोघा तो नांदणुकेचा बघा माझी जाले नी पैगा वाहे जेणे.
जे ज्ञान ज्ञाता आणि ज्ञेय यांच्या मध्ये असल्याने ज्ञाता व ज्ञेय या दोघांच्या व्यवहाराचा प्रकार चालत असतो.
ठाकूनी ज्ञेयाची शिव पुरे जयाची धाव सकळ पदार्था नाव सूत सेजे.
ज्ञेयाच्या म्हणजे विषयाच्या हद्दीवर प्राप्त झाले असता ज्या ज्ञानाची धाव संपते म्हणजे जे ज्ञान केवळ विषयांनाच जाणते आणि विषयाच्या पुढे ज्याची जाणण्याची शक्ती नाही आणि मग जे ज्ञान सर्व पदार्थांना नावे देते
ते गा सामान्य ज्ञान या बोला नाही आन ज्ञेयाचे ही चिन्ह ऐका आता.
अर्जुना, ते सामान्य ज्ञान होय, यात अन्यथा नाही. आता ज्ञेयाचेही लक्षण ऐक.
भगवंतांनी आत्मा निर्लेप आहे असं सांगितलं, परंतु अज्ञानी मनुष्य मात्र आत्म्यालाच कर्माचा कर्ता समजतो. म्हणून अज्ञानातून उद्भवणाऱ्या कर्माची चिकित्सा भगवंतांनी केली आहे. भगवंत सांगतात की ज्ञान, ज्ञेय व ज्ञाता ही तीन प्रकारची कर्मचोदना आहे व करण, कर्म आणि कर्ता असा तीन प्रकारचा कर्मसंग्रह आहे. चोदना लक्षणो धर्म हा अशी धर्माची व्याख्या केलेली आहे. काहीतरी कर्म करण्याविषयी जो प्रेरणा देतो तो धर्म. तसेच कर्मचोदना म्हणजे कर्म करण्याची प्रेरणा. अशी प्रेरणा होण्यासाठी ज्ञाता, ज्ञान आणि ज्ञेय अशी त्रिपुटी हवी. ज्याला कर्माची प्रेरणा होणार व जो ज्ञान ग्रहण करण्यास समर्थ असणार तो परिज्ञाता. ज्या कर्माची प्रेरणा व्हायची ते ज्ञेय म्हणजे जाणून घ्यायला योग्य असं कार्य, आणि त्याविषयीचं ज्ञान म्हणजे त्या कार्याच्या साधन सामग्रीविषयीची यथार्थ कल्पना. अशा प्रकारे ज्ञाता, ज्ञेय व ज्ञान या त्रिपुटीने म्हणजे तीन गोष्टी एकत्र येऊन अंतस्फूर्ती झाली की कर्म करण्याविषयी प्रेरणा झाली असं म्हणता येतं. अशी प्रेरणा मनात निर्माण झाली की त्या कर्मास उद्युक्त झालेला तो कार्यकर्ता.
जे साध्य करून घ्यायचे आहे ते कर्म, आणि ते कर्म घडवून आणण्यासाठी लागणारी साधने म्हणजे करण. अशा गोष्टी एकत्र आल्या की कर्म निर्माण होतं. कर्माची प्रेरणा निर्माण झालेला जो परिज्ञाता तोच कार्यनिष्पत्तीच्या वेळी कर्ता होतो. कर्मप्रेरणेत जे ज्ञेय असते तेच कार्यनिष्पत्तीतील कार्य होते आणि कर्मप्रेरणेतील जे ज्ञान आहे तेच कार्यनिष्पत्तीत करण होते. अशा प्रकारे कर्मप्रेरणेतील ज्ञान, ज्ञाता आणि ज्ञेय हे कर्मनिष्पत्तीत कर्ता, कार्य आणि करण यामध्ये रूपांतरित होतं. अज्ञान दृष्टीने कर्माची चिकित्सा करताना ज्ञानदेव आधी प्रस्तावना करताना म्हणतात की अज्ञानाच्या पटावर अन्यथा ज्ञानाचे स्थूल व सूक्ष्म प्रपंचाचे जे चित्र उमटते त्याला कारणीभूत होणारी ही त्रिपुटी असते. ज्ञाता, ज्ञान व ज्ञेय नावाने प्रसिद्ध असणारी त्रिपुटी ही कर्माची प्रवृत्ती असून कर्ता, कार्य व करण ही कर्माची त्रिपुटी आहे. या त्रिपुटीपैकी प्रत्येकाचे स्वरूप ज्ञानदेवाने स्पष्ट करून सांगितलं आहे. ज्ञाता व ज्ञान स्पष्ट करण्यास त्यांनी रूपकाचा वापर केलेला आहे. ज्ञाता, ज्ञाता कोणाला म्हणायचं? तर सुषुप्तीकाली ज्ञान जेथे लीन होऊन राहते त्याला ज्ञाता म्हणायचं. आणि ज्ञान कशाला म्हणायचं? ज्ञानदेव सांगतात की दहाही इंद्रियांचा व्यापार घडवून आणून जीवाला सुखदुःखाची भेट घडवून आणते ते ज्ञान. ज्ञानदेवांनी 10 इंद्रियांचा व्यापार रूपकानं स्पष्ट केलेला आहे. जीवावर त्यांनी सूर्य व राजा यांचं रूपक केलेलं आहे. श्रोत्र वगैरे 5 ज्ञानेंद्रिये ही जीवरूप सूर्याची किरण असून ती त्यांचे जे 5 विषयरूपी कमळकळ्या आहेत त्यांना स्पर्श करतात आणि विषयांची कमळे फुलवतात. या रूपकातून ज्ञानदेवानी 5 इंद्रिये विषयांकडे कशी धाव घेतात त्याचं वर्णन केलेलं आहे. जीव हा राजा असून संकल्प हे त्याचे घोडे आहेत. या घोड्यांच्या पाठीवर खोगीर नाही हा राजा इंद्रियरूपी युद्ध सामुग्री घेतो आणि विषयरूपी देशावर आक्रमण करतो पण आणि सुखदुःखरूपी लूट घेऊन येतो. या रूपकातून ज्ञानदेवानी इंद्रिय विषय प्राप्ती कशी करून घेतात ते सांगितलेले आहे. अशा प्रकारे इंद्रियांच्या व्यापारामुळे जीवाला सुखदुःखरूपी ज्ञान भेटते. हे ज्ञान अविद्येच्या पोटी जन्म घेते व उत्पन्न झाल्याबरोबर ते आपला ज्ञाता, ज्ञान आणि ज्ञेय असे 3 भाग करते. ते स्वतः ज्ञाता व ज्ञेय यांच्यामध्ये असते. पुढे विषयादी स्वरूप ज्ञेयाचा पसारा होते व मागे तेच ज्ञान ज्ञातेपणाची भूमिका वठवते. ज्ञाता व ज्ञेय यांना सांधणारे ते ज्ञान. त्यामुळे ज्ञानाचा व्यवहार संपन्न होतो व कर्मफळांची रास उत्पन्न होते. ते सर्व पदार्थांना नामरूपे प्रदान करते. विषयरूपी ज्ञेयाची प्राप्ती झाली की याची धाव थांबते, असे हे ज्ञान त्याला सामान्यपणे ज्ञान असं म्हणतात. पुढे ज्ञानदेव ज्ञेय शब्दाचे स्पष्टीकरण करणार आहेत, तो भाग आपण उद्या पाहू.